नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा व असाच सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरांचा कांदा बाजारभाव बघणार आहोत. आज कांदा बाजारभावात मोठा बदल दिसून आला आहे. बघूया कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांदा बाजारभावात वाढ दिसत आहे. कोल्हापूर 700 ते 3500, सर्वसाधारण 2000 रुपये. अकोला 1800 ते 2700 रुपये, सर्वसाधारण 2400 रुपये. कराड 2500 ते 3500 रुपये, सर्वसाधारण 3500 रुपये. येवला 500 ते 2600 रुपये, सर्वसाधारण 2200 रुपये. येवला अंदरसूल 300 ते 2553 रुपये, सर्वसाधारण 2250 रुपये. नाशिक 1100 ते 2655 रुपये, सर्वसाधारण 2250 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील बाजार भाव.